kunal kamra बोलते सरकारला कोलते, आता ही बोलायची वेळ का आली आहे? तर कामरा काय सरकारला ऐकत नाहीये आणि एकनाथ शिंदे कामरावर काही बोलत नाहीये. आणि जेव्हा कामरा बोलतोय तेव्हा महायुतीतील बड्या बड्या नेत्यांचीच वक्तव्ये अशी येत आहेत की त्यामुळे या सरकारमध्येच भांडण लागेल की काय असा प्रश्न निर्माण होतोय. या संपूर्ण व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत कुणाल कामराने त्याच्या गाण्यातून महायुती सरकारलाच ट्रॅपमध्ये अडकवलंय का? कामरा त्याच्या एका गाण्यातून सरकारमध्ये भांडण लावण्यास यशस्वी झालाय का? हा गद्दारीचा मुद्दा लोकांपर्यंत पद्धतशीर पोहोचवण्यासाठी ज्या ठाकरेंच्या शिवसेनेला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जमलं नाही ते या एकट्या कॉमेडियन कुणालने करून दाखवलंय का? या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चॅनलवर नवीन आला असाल आणि हा विषय इंटरेस्टिंग वाटत असेल तर लगेच सबस्क्राईब करा PrimeTime Maharashtra, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण नेहमीप्रमाणे सुरुवातीपासून सुरू करूया. कुणाल कामराने कविता अपलोड केली, त्यानंतर शिवसेनेने स्टुडिओची तोडफोड केली, हे तर आता सर्वांना माहीत झालंय. त्यामुळेच मी सरळ विषयालाच हात घालतो. महायुतीचे सरकार हे कुणाल कामराच्या ट्रॅपमध्ये अडकलं का? या प्रश्नाचं उत्तर शोधताना आपल्याला जी कविता अपलोड केली आहे आणि त्यानंतरच्या सर्व घटना आणि वक्तव्यांकडे नीटपणे बघायला लागतं. मुळात कामराने संपूर्ण व्हिडिओत एकदाही एकनाथ शिंदे यांचं नाव घेतलं नव्हतं आणि त्याने वर्णन केल्यानुसार हे गाणं शिंदेंवरच आहे याला सगळ्यात मोठा दुजोरा तेव्हा मिळाला ज्यावेळी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने कुणालने जिकडे शो केला त्या ठिकाणी जाऊन तोडफोड केली. एकनाथ शिंदे त्या संपूर्ण दिवसात या घटनेवर एकदाही काहीच बोलले नाही आणि जेव्हा बोलले तेव्हा त्यांची प्रतिक्रिया अशी होती की मी आरोपावर काहीच बोलत नाही, मी सहनशील आहे, मी सहन केलं, पण कार्यकर्त्यांनी जे केलं ते ॲक्शनला रिॲक्शन होती असं म्हणत त्यांनी तोडफोडीचे समर्थनही करत नाही असे देखील म्हटले. सुप्रसिद्ध वकील असीम सरोदे यांनी तर कुणालची बाजू मांडत म्हटलं, कामराने कुठेही असत्य कथन केलेले नाही, त्याने त्याचं म्हणणं मांडलंय, ते सटायर असल्याने अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा तो एक भाग आहे असे सरोदे म्हणाले. जर एकनाथ शिंदेना वाटतंय की यातून त्यांची बदनामी झाली आहे तर त्यांना अब्रू नुकसानीची केस करण्याचा संपूर्ण हक्क आहे आणि तो हक्क एकनाथ शिंदे यांनाच आहे असं देखील सरोदे म्हणाले. मात्र शिंदेंनी यावर काहीच भाष्य न केल्याने आणि त्यांच्या वक्तव्यातून त्यांनी न्यूट्रल स्टँड घेतल्याचे दिसत असल्याने कामरावर कोणती कारवाई व्हावी ही साधी मागणी देखील त्यांची दिसत नव्हती.
त्यामुळे कामराची बाजू पडताना या सर्व घटनेमुळे कुठेच दिसलं नाही. आता kunal kamra बोलते सरकारला कोलते हे म्हणण्याचं कारण काय, तर या सर्व घटनांनंतर विधिमंडळात देखील या विषयावरून गदारोळ झाला. आमदार प्रसाद लाड यांनी त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा टाका असं म्हटलं, देवेंद्र फडणवीसांनी कामराने माफी मागा असं म्हटलं, गुलाबराव पाटलांनी त्याच्या तोंडाला काळं फासू म्हटलं, शिवसेनेने हॅबिटेट स्टुडिओची तोडफोड केली, बीएमसीने ज्या हॉटेलमध्ये हे स्टुडिओ होता त्यावर हातोडा चालवला. या सर्व गोष्टीनंतर कुणालने एक्सवर चार पाणी पोस्ट करून त्याने हम होंगे कंगाल हे गाणं नव्याने वेगळं अपलोड देखील केलं आणि यातून सरकारच्या कारवाईवर आणि शिवसेनेच्या तोडफोडीवर मोठा सवाल उचलला. त्याने ट्विट केलं आणि म्हटलं, मी माफी मागणार नाही, मी कोणाला घाबरत नाही, मी कुठेही लपून बसलो नाही, माझ्या शोसाठी the habitat studio जबाबदार नाही, माझा नंबर लीक करून काही लोक मला सतत फोन करतायत, ते सर्व अनोळखी फोन माझ्या व्हॉइस मेलवर जात आहेत, तिथे तुम्हाला तेच गाणं ऐकायला मिळेल ज्याचा तुम्हाला तिरस्कार आहे. मी जे बोललो तेच आधी अजित पवार एकनाथ शिंदेंना बोलले होते, त्यामुळे मी माफी मागणार नाही आणि मला या जमावाची भीती देखील वाटत नाही. कोणत्याही कायदेशीर कारवाईला समोर जाऊन मी पोलिसांना सहकार्य करेन. एवढंच नाही तर कुणालने हम होंगे कंगाल या गाण्यावर शिवसेनेचा तोडफोडीचा व्हिडिओ देखील एडिट करून अपलोड करत तोडफोड करणाऱ्या कार्यकर्त्यांना चांगली चपराक मारली आहे. हा व्हिडिओ तुम्ही कुणालच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन देखील पाहू शकता. यात शिवसेनेने केलेल्या तोडफोडीवर आणि ज्या हॉटेलमध्ये हा स्टुडिओ होता त्या हॉटेलवर बीएमसीने केलेल्या कारवाईनंतर कामराने असे देखील म्हटलंय की जी कारवाई आणि तोडफोड झाली आहे ती अशी आहे की जर तुम्हाला बटर चिकन आवडत नसेल तर तुम्ही टोमॅटोची गाडी पलटवून लावता. ही तोडक कारवाई ज्या प्रकारे झाली आहे त्यानुसार पुढच्या वेळी मी शो करण्यासाठी एल्फिस्टन ब्रिज निवडतो, कारण तो पाडण्यासाठी जास्त गरज आहे. त्यामुळे ही त्याची पोस्ट महायुतीकडून केलेल्या सर्व घटनांना कुणालचं एक चांगलंच उत्तर होतं असं देखील म्हटलं गेलं. आता कुणाल एका गाण्यातून सरकारमध्ये भांडण लावण्यास यशस्वी झालाय का आणि हा गद्दारीचा मुद्दा लोकांपर्यंत पद्धतशीर पोहोचवण्यासाठी ज्या ठाकरेंच्या शिवसेनेला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जमलं नाही ते या एकट्या कुणाल कॉमेडियनने करून दाखवलंय का, असा प्रश्न निर्माण करण्याचं कारण म्हणजे त्याने म्हटलंय की जी मी म्हटलंय ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील एकनाथ शिंदे यांना म्हटलं होतं. मग अजित पवारांनी यावर उत्तर देत म्हटलं, मी तेव्हा विरोधी पक्षनेता होतो, तेव्हा गद्दार म्हणणं योग्य होतं, पण आता म्हणणं योग्य नाहीये.
यावर शिंदेच्या शिवसेनेचे नेते गुलाबराव पाटील म्हणाले, तेव्हा ते पण गद्दार होते, म्हणजे आमचं सेम टू सेम झालं. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुणालने फक्त फक्त एकनाथ शिंदेंवर गाणं गायलं होतं का? तर नाही, त्याने पूर्ण शो मध्ये नरेंद्र मोदी, अमित शहा, निर्मला सीतारामन आणि योगी आदित्यनाथ या भाजप नेत्यांचे देखील नाव घेतलं होतं. मात्र भाजपच्या नेत्यांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी देखील हे सगळं इग्नोर करत यावर अळीमिळी गुपचिळी पाळली आणि फक्त शिंदेच्या बदनामीचा उल्लेख केला. आता या सर्वात अजित पवारांची पार्टी आणि एकनाथ शिंदेच्या पार्टीमध्ये गद्दारीवरून चांगलीच जुंपले. त्यामुळे महायुती सरकारलाच कुणालने ट्रॅपमध्ये अडकवलंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत पाहत आलाय म्हणजे विषय आवडलाच असणार, तर कमेंट्स आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करून नक्की जा आणि पाहत राहा PrimeTime Maharashtra. धन्यवाद.